नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज सिद्धगड येथील भाई कोतवाल आणि हिराजी गोमाजी पाटील यांच्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. एकोणीसशे बेचाळीस साली गांधीजी यांनी चले जावचा नारा दिला आणि त्या संपूर्ण हिंदुस्थानात ब्रिटिशांच्या विरोधात आंदोलनाला सुरुवात झाली आणि ठाणे जिल्ह्यामध्ये ह्या आंदोलनाचं नेतृत्व हुतात्मा भाई कोतवाल व हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील हे करत होते. ब्रिटिश सत्तेच्या विरोधात असंतोष व्यक्त करण्याचं काम ठाणे जिल्ह्यातील भूमिगत जे क्रांतिकारी करत होते आणि त्या क्रांतिकाराला भाई कोतवाल दस्ता असं म्हटलं जात होतं. त्या भाई कोतवाल यांना तसेच त्यांचे सहकारी हिराजी गोमाजी पाटील व गोमाजी पाटील यांना मुरबाड सिद्धगडावर येथे दोन जानेवारी रोजी ब्रिटिश सरकारनं ब्रिटिश सरकारच्या पोलिसांनी गोळ्या मारून ठार केलं आणि ते शहीद झाले. आणि त्या त्यागाचा बलिदान ठाणे जिल्ह्यामध्ये त्या बलिदानाचं स्मरण व्हावं म्हणून दोन जानेवारी रोजी मुरबाड सिद्धगडावर असंख्य लोक जमतात आणि एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य लढ्यात ज्या भूमिपुत्राने ठाणे जिल्ह्यातील भूमिपुत्र नाभिक समाजाचे भाई कोतवाल आणि आगरी समाजाचे हिराजी गोमाजी पाटील आणि गोमाजी पाटील यांना त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम होत असतो. असा सिद्धगड गडाचा लढा ठाणे जिल्ह्यातील भूमिपुत्रांचा ब्रिटिश सरकारच्या विरुद्ध केलेलं जे काही आंदोलन आहे आणि त्या आंदोलनामध्ये भूमिपुत्र भाई कोतवाल, आगरी समाजाचे हिराजी गोमाजी पाटील आणि गोमाजी पाटील हे पितापुत्र दोघे शहीद झाले. त्या हुतात्म्यांना आदरांजली, त्यांनी ज्या देशासाठी केलेला त्याग आहे आणि त्या त्यागाचं स्मरण बहुजन समाजातील विशेष करून आगरी समाजाने तसेच नाभिक समाजातील लोकांनी स्मरणात ठेवण्याच्या उद्देशानं सालाबादप्रमाणे याही वर्षी दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सिद्धगडावर मोठ्या संख्येने लोक जमत आहेत. त्या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम होतात. कोण येतो? स्वातंत्र्य सैनिक नामदेवराव म्हात्रे यांचे सुपुत्र सागर म्हात्रे हे क्रांतीज्योत नेतात आणि भागाभागातून क्रांतीज्योतीचं आगमन सिद्धगडावर होतं आणि विविध स्वरूपाचे सांस्कृतिक कार्यक्रम, वैचारिक कार्यक्रम त्या ठिकाणी होतात. आणि पहाटे सहा वाजता त्या ठिकाणी हुतात्मांना श्रद्धांजली देते. त्या हुतात्मांना नमन. याबद्दल आपलं म्हणणं काय याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.